नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सुवर्णा is everything या चॅनलवर स्वागत आहे. तर मी आज हा पहिलाच व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर अपलोड करत आहे. तर आपण पाहणार आहे की उरलेल्या चपात्यांपासून आपण काय काय बनवू शकतो. येथे मी चपात्या कात्रीने अशा कट करून घेतलेल्या आहे. तेल तापायला ठेवलं होतं वरती, त्याच्यामध्ये तेल तापल्यावर हे सोडले मी चपात्यांचे तुकडे कट केलेले. तर तुम्ही पाहू शकता तेल भरपूर तापलेलं आहे आणि एवढंच तापून द्यायचं आहे तेल. झाऱ्याने वर खाली वर खाली करून मी त्या सगळ्या बाजूने भाजण्याची काळजी घेते. तुम्ही पाहू शकता एकदम लवकर होतं, याला वेळ अजिबात लागत नाही आहे आणि हे मुलं खूप आवडीने खातात. माझ्या मुलांना तर हे खूपच आवडतं. टोमॅटोच्या केचपबरोबर ते खूप आवडीने खातात. हे जर असेल तर त्यांना भाजी चपाती पण खायला लागत नाही. तर पहा सगळे तळून झालेले आहेत इथे, किती छान दिसतात, कलर पण खूप छान आले. चला आपण मुलांना विचारूया की ते खाल्ल्यावर कसं वाटतंय ते. आयुष सार्थक बघा रे कसं वाटतंय खाल्ल्यावर. आणि कुरुम कुरुम वाजवत मुलांनी खायला सुरुवात केलेली आहे. कसं वाटतंय सार्थक, कसं वाटतंय?
खूपच छान.
आयुष कसं वाटतंय?
खूपच छान.